विशेष म्हणजे वैष्णवीचा शशांक हगवणे सोबत प्रेमविवाह झाला होता, पण पैशांसाठी हपापलेलं हगवणे कुटुंब वैष्णवीला प्रचंड टॉर्चर करत होतं. सासरच्यांकडून किती जाच झाला हे वैष्णवीनं स्वतःच आपल्या एका मैत्रिणीकडे सांगितल्याची ऑडिओ क्लिप समोर आली आहे.
मला म्हणते पिंकी ताई की म्हणे तुझ्या आता इकडे सगळीकडे तुझी बदनामी करते, तू फालतू आहे, तू घाणेरडी आहे आणि घाण घाण शिव्या द्यायला लागली, पप्पांना काही पण बोलायला लागली, मम्मीला काही पण बोलायला लागली. नुसतं अगं लय गं काय सांगू तुला, मगाशी पप्पा आणि मम्मी बसले होते म्हणून मला काही बोलता आलं नाही नीट तुझ्याशी. दाजी बघत होते मला मारताना आणि त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचलला आणि हे त्यांनाही खरं वाटलेलं आहे. त्यामुळे मी ठरवलं की मी डिवोर्स देणार आहे त्या माणसाला. आणि मी सांगितले पप्पांना पण, पप्पा म्हणले आपण करू ह्याच्यावर विचार म्हणून आपण ते आल्यावर.
अजितदादांना मला एक निवेदन करायचं आहे, दादा ह्या लाडक्या बहिणीला न्याय द्या. ह्या सगळ्या हगवणे फॅमिलीला जास्तीत जास्त सजा झाली पाहिजे व माझ्या मते त्यांनी तिला मरण्यास प्रवृत्त केले. तिची मारहाण जी अमानुष झालेली आहे ती न बघण्यासारखी आहे.
वैष्णवीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय, पण तिच्या शरीरावर अनेक ठिकाणी मारहाणीच्या खुणा आढळल्यात. त्यामुळे वैष्णवीनं आत्महत्या केली की तिची हत्या झाली असा संशय व्यक्त होतोय.
डॉक्टरांनी जे पार्ट्स काढून ठेवलेले आहेत ते आम्ही ॲनालिसिससाठी पुढे पाठवणार आहे आणि सध्या जे कारण दिलेलं आहे हँगिंगचे कारण दिलेलं आहे आणि बॉडीवर मारहाणीच्या खुणा आहेत. जे सायंटिफिक पुरावे आहेत, फॉर एक्झाम्पल त्यांच्या घरी असणारे 6-7 प्रकारचे कॅमेरेज, त्या ठिकाणच्या ज्या काम करणाऱ्या, त्याचबरोबर आजूबाजूचे जे परिस्थितीजन्य पुरावे मिळवण्यासारखे जे साक्षीदार वगैरे आहेत त्या गोष्टी आम्हाला कलेक्ट करायला संधी मिळालेली आहे आणि त्या दृष्टीने त्या गुन्ह्याचा प्रोग्रेस चालू आहे.
काही लोकांचं म्हणणं होत पडतंय की ती हत्या झाली आहे, ती सुसाईड नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं हा विषय अतिशय गंभीर आहे. पण महत्त्वाचा मुद्दा असे की त्यांच्या कुटुंबातले आजही कर्ते पुरुष हे मिसिंग आहेत. मिसिंग होऊ कसे शकतात? आणि त्या 24 वर्षाच्या मुलीला ह्या पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रामध्ये न्याय मिळालाच पाहिजे आणि त्याच्यासाठी जी काही लढाई लढावी लागेल त्या मुलीसाठी, त्या महाराष्ट्राच्या लेकीसाठी मी स्वतः लढणार.
दरम्यान वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून पोलीस खडबडून जागे झालेत. वैष्णवीचे वडील आनंद कसपटे यांनी हुंड्यात दिलेली आलिशान फॉर्च्युनर कार जप्त करण्यात आली आहे.